स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण उन्हाळ्यामध्ये जेवणाची लज्जत वाढवणारा चटपटीत गोड असा गुळ आंबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इथे मी या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आपण त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण या याच्यावरची सालं काढूयात आणि या किसून घेऊयात. आपण आता गुळ आंबा बनवायला घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी कैरीची सालं काढून आणि ही किसून या पद्धतीने अशी घेतलेली आहे. आणि इथे गूळ घेतलेला आहे, ही वेलची पावडर घेतलेली आहे, दोन दालचिनीचे तुकडे आणि तीन ते चार लवंग घेतलेले आहेत आणि आपल्याला तूप लागेल कैरी परतण्यासाठी. आता इथे गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साजूक तूप थोडंसं घालून घ्यायचं आहे. एक ते दीड चमचा घातलेला आहे. आता यामध्ये ही लवंग आणि दालचिनी आहे ते आपण घालून घेऊयात. यामध्ये ही कैरीचे किसून घेतलेली कैरी आपण घालून घेऊयात. आता हे आपल्याला तुपावरती व्यवस्थित एक चार एक मिनिट आपण छान असं व्यवस्थित परतून घेऊयात. आपली कैरी किसलेली व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे हे या पद्धतीने. कैरी आपली तीन ते चार मिनिट छान अशी परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. आणि हा गूळ आता आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पहा, आपला गूळ आता व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता आपण हे मिश्रण एक पाच ते सात मिनिट छान असं गुळामध्ये शिजू देऊयात. मीडियम गॅस करायचा आहे आणि मिश्रण आपलं शिजू देऊयात. त्याचबरोबर आपण अगोदर थोडीशी विलायची पावडर घालून घेऊयात. साधारणतः एक चमचाभर विलायची पावडर इथे घातलेली आहे. अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे गुळ आंब्याची चव आपली आणखीन खूप छान लागणार आहे. आता हे मिश्रण आता व्यवस्थित आता मिक्स झाल्यानंतर आपण एक पाच एक मिनिट याला शिजू देऊयात.
आपला गूळ वगैरे सगळा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. साधारणतः पाच ते सहा मिनटं झालेली आहे. या पद्धतीने आपले मिश्रण शिजून झालेले आहे. तुम्हाला जर आणखीन घट्ट हवं असेल तर आम-, आणखीन तुम्ही एक दोन ते तीन मिनिट याला शिजवून घेऊ शकता. पण हा आता बऱ्यापैकी शिजलेला आहे, तर मी आता गॅस बंद करणार आहे. हे पहा, आता आपला गुळ आंबा छान असा बनवून तयार झालेला आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.